नमस्कार. राज्यामध्ये बघितलं तर जे आहे सोयाबीनचे खरे आणि ताजे मार्केटचे बाजारभाव या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर आज जर बघितलं तर जे आहे बहुतांश बाजार समित्या बंद असतात, मात्र स्थानिक व्यापाऱ्यांकडील बाजारभाव या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. सध्या जर बघितलं तर जे आज नगर जिल्ह्यामध्ये जे बाजारभाव 3700 तर जास्तीत जास्त 4400पर्यंत खुलण्याची शक्यता आहे. यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये बघितलं तर कमीत कमी 3650 तर जास्तीत जास्त 4400 रुपयापर्यंत मार्केट पाहायला मिळणार आहे. सरासरीमध्ये 4200पर्यंत मार्केट या ठिकाणी दिसू शकते. त्यानंतर जर बघितलं तर जे पुण्यामध्ये कमीत कमी 3900, सरासरी 4000 तर जास्तीत जास्त 4300 रुपयापर्यंत मार्केट या ठिकाणी पाहायला मिळू शकते. यानंतर जर बघितलं तर जे नाशिकमध्ये लासलगावमध्ये कमीत कमी 3800 तर जास्तीत जास्त 4400पर्यंत बाजारभाव पाहायला मिळू शकते. सरासरी 4000 ते 4200 रुपयापर्यंत बाजारभाव त्या ठिकाणी आहे. म्हणजे एका जरी जर बघितलं तर जे बाजार 4500च्या पुढे नाही, बाजार कमीत कमी जे एक 6000पर्यंत गेले पाहिजे तर शेतकरी मित्रांना परवडेल. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.